तिरुमला उद्योग समूहाचे अध्यक्ष तथा ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन सुरेश कुटे व त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांच्यासह पाच जणांविरोधात बीड जिल्ह्यात सात गुन्हे दाखल झाल्यानंतर सुरेश कुटे व अर्चना कुटे यांना बीड पोलिसांनी अटक केली असताना आता पैठण पोलीस ठाण्यात त्यांच्याविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. यामुळे कुटे यांच्या अडचणीत वाढ झाल्याचे चित्र निर्माण झाले. जादा व्याजदराचे आमिष दाखवून ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हच्या पैठण शाखा अंतर्गत पन्नासहून अधिक खातेदारांची तीन कोटी एकोणसत्तर लाख ऐंशी हजार रुपयाची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी तिरुमला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे व त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांच्यासह तीन जणांविरोधात पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की पैठण शहरातील मेन रोडवर काही वर्षापूर्वी बीड येथील तिरुमला उद्योग समूहाचे प्रमुख सुरेश कुटे यांनी मोठा गाजावाजा करून ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह शाखेचा शुभारंभ केला होता. शाखेमध्ये पैशाची गुंतवणूक केल्यास मोठ्या प्रमाणात व्याज देण्याचे आमिष दाखवून गोरगरीब कष्टकऱ्यांसह छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांकडून मोठी रक्कम जमा करून घेतली. परंतु काही खातेदारांनी मागील आठ महिन्यापासून पैसे परत मिळण्यासाठी शाखेचे उंबरठे अनेक वेळा झिजवले. या बँकेच्या शाखेत पैसे परत मिळण्याची आशा मावळल्यामुळे फसवणूक झालेल्या खातेदारांनी पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्याकडे तक्रार दाखल केली. खातेदार कापड व्यापारी मुकेश श्रीचंद पंजवानी, राहणार माधवनगर पैठण यांचा जबाब नोंदवण्यात आला. दोन हजार पंधरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत तीन कोटी एकोणसत्तर लाख ऐंशी हजार ठेवींची मुदत पूर्ण झालेल्या ठेवीदारांनी शाखेत जाऊन ठेवी परत मागितल्या, परंतु त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी संस्थापक अध्यक्ष सुरेश ज्ञानबा कुटे, त्यांच्या पत्नी business partner Archana Kute, manager Pawal, regional head Lakhe, branch manager Vaijinath Dake राहणार बीड यांच्याकडे वारंवार जाऊन तगादा लावला. सध्या पैठण शाखेतील व्यवहार बंद झाल्याने आपली फसवणूक झाल्याचे जवळपास तीस खातेदारांनी पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दरम्यान तपास अधिकारी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट पैठण शाखेमध्ये गुंतवणूक करून फसवणूक झालेल्या तक्रारदारांची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल असे सांगितले.
या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान चारशे वीस, चारशे नऊ, चौतीस, एम पी आय डी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करून पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, हेड कॉन्स्टेबल नरेंद्र अंधारे, श्रीराम चेडे, राजेंद्र आटोळे, नुसरत शेख पुढील तपास करीत आहेत. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.